श्वराने एका ओळी आधी याचा दिनो मी अमृत पाहिला दिवस सोन्याचा तर आजचा आहे पण त्यावर अमृताचा वर्षा होते अशा भावना व्यक्त करण्याचा दिवस आहे आज भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णा कृती या ठिकाणी आगमन झालं सगळी विसरणारी करून तिने माझ्या समोर दिसते आणि या खऱ्यापैकी कमी लोक असतील ज्याने अर्ज पुतळा बसवत असताना त्याही कार्यक्रमाला हजर होते आपल्या तालुक्याचे स्वर्गीय आदरणीय भाई गणपत साहेब तथा आबासाहेब त्यांच्या जीवांचे तो स्वासत असताना त्या कार्यक्रमाला मी स्वतः मी थोडीचा चिंतामन समाजवादी काँग्रेसचं काम करत होतो आणि त्यावेळी समाजवादी करून आम्ही सरकार होतो आणि त्यावेळी पंढरपूर कॉलेज वरून या कार्यक्रमाला आम्ही आलो होतो तो, तो, तो दिवस मला माझ्या डोळ्यासमोर सगळे आठवणी परवडून गेलो आज हा कोरोना कृती पुतळा या ठिकाणी येत आहे हा खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांसाठी तमाम अर्थान तालुक्यातील साडेतीन चार लाख लोकसंख्येसाठी स्वाभिमानाचा अभिमानाचा प्रत्येक मानवाच्या जीवनात प्रत्येक माणसाच्या लिग्नात काहीतरी स्वप्न उगा बाळगून तो माणूस जीवन जगत असतो आणि या पुतळ्यापासून दररोज जात असताना

आनंद घेणे समजून गेला गेला आपल्या बरोबर आज नाही ठिकाणी फोटो आपल्या सर्वांच्या प्रेमातून आपल्या सर्वांच्या कष्टातून आज आणि हा धोरण दिवस आपल्या सर्वांच्या बाजल्यात आला आणि आपण तीन पिढ्या आबासाहेबांची पहिल्या पिढीने या ठिकाणी पहिला पुतळा उभा केला माझ्या पिढीनं हा या शिकवण्याचं बऱ्यापैकी काम केलं आणि आज तिसरे पिढी आपले आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुखांच्या रूपाने या पुतळ्यासाठी तुला काम करताना भविष्यात तुला आम्हाला सर्वांना दिसत आमदार साहेबांनी या ठिकाणी साजरी दिली लागणार नाही निश्चितपणानं डॉक्टर बाबासाहेब करून कृत्रिम मला कोणती करता नाही परंतु मला अडचण आधी चुकून कारण दोन्ही खाती नगरविकास शिंदे साहेबांचे

भव्य दिव्य स्वप्न साकार करण्यासाठी पैसा ही अजिबा करणार दोघांच्या माझ्या बाबासाहेबांच्या वतीन मी शब्द तुम्हाला देतो की तुमच्या मनातलं सगळं पूर्ण करेपर्यंत प्रत्येक गोष्टीला पैसा या ठिकाणी नी निश्चितपणानं आपण मिळवू आणि असं सुंदर या ठिकाणी जाता जाता दर्शन माणूस थांबला पाहिजे नागपूर न परवा तुला गाडी थांबली पाहिजे दोन मिनिट त्याने बघितलं पाहिजे एवढं हे सगळं तुमच्याला आपल्याला बनवायचं आहे त्यासाठी आपण सर्वजण मिळून प्रयत्न करू आज माता भिमाई यांच्या या जयष्टीच्या निमित्ताने त्यांना मी नम्र विनम्र असते माझ्या आईला असेल या ठिकाणी अभिवादन करतो किंवा सर्वांना त्या की मी शुभेच्छा देतो आणि आज आपले मित्र